सभेसाठी उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते मधुभाऊ, सुनीताताई, सतीशजी भांगरे, सोन्याबापू, डॉक्टर कॉम्रेड अजित नवले, सुरेशजी गडाख, सर्वच सन्माननीय मंच, सगळ्यांचे नाव आमचे मित्र महेशजी दिसत आहेत, सर्व उपस्थित बंधू भाग्यश्रीताई आवारी आणि त्यांच्या सर्व सहकारी महिला बंधू आणि भगिनी. खरं तर आपली विधानसभेची निवडणूक आहे आणि आपल्या राज्याचं सरकार कोणी चालवावं पुढच्या पाच वर्षासाठी याचा निकाल आपल्या राज्यातल्या जनतेला घ्यायचा आहे. साधारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालं आहे की महाराष्ट्राने वेगळा कौल दिला आणि विधानसभेच्या निवडणुकीचे जे सर्वे येत आहेत, खरे सर्वे जे येत आहेत ते सर्वे सांगतायत की एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधी, बाळासाहेब थोरातांच्या काँग्रेसच्या महाविकास आघाडीला राज्यातली कल दाखवत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. भाजप सरकारने किंवा आताच्या सरकारने शेतकऱ्यांच्या बाबत काय परवड केली हे सगळ्यांना माझ्यापेक्षा आपल्याला जास्त ज्ञात आहे. आणि मग झालेली परवड कुठं सुधारता येत नाही म्हणून मग शेवटच्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या योजना आणून सरकारी पैशाने आपल्याला प्रलोभनं दाखवून आपलं मत बदलवायचा प्रयत्नही त्यांनी गेल्या दोन तीन महिन्यामध्ये महिलांच्या माध्यमातून असेल, नाही तर शेतकऱ्यांना अगोदर लुटलं आहे आणि मग त्यांना वेगळं वेगळं काहीतरी मलमपट्टी करण्याची भूमिका पण त्यांनी घेतली. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांचं जनमत तयार झालं आहे. काय फार भाषणं करून त्याच्यामध्ये बदल होईल असं काही नाही. ह्या सगळ्या राज्याची परिस्थिती असताना आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा मागच्या वेळेला पिचड साहेबांची दीर्घकाळाची सत्ता, त्यांच्यानंतर पाच वर्षाचं वैभव भाऊंचं आमदारपद, सरकार नाही म्हणून पाच वर्ष काही कामच झालं नाही तालुक्यामध्ये आणि लोकांना राग आला. रागाच्या भरामध्ये लोकांनी सगळ्यांनी गुणवत्तेचा विचार न करता माझं मत आहे परिवर्तन केलं. रागामध्ये परिवर्तन करताना सरस पर्याय द्यावा लागतो, गुणवत्तापूर्ण पर्याय द्यावा लागतो, परंतु तसं घडलं नाही आणि रागाच्या भरात, भावनेच्या भरामध्ये आपण मोठ्या संख्येने कुवत कमी असणारा, आपलं प्रतिनिधित्व करण्याची क्षमता नसणाऱ्या माणसाच्या हातात आपण कारभार दिला.
पाच वर्षामध्ये दोन प्रकारचं सरकार राहिलं, त्या दोन्ही सरकारमध्ये हे महाशय होते. परंतु आपण ज्याला सर्वांगीण विकास म्हणतो, पाण्याची समस्या सुटली पाहिजे, विजेचा प्रश्न सुटला पाहिजे, आरोग्याच्या सुविधा वाढल्या पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा वाढल्या पाहिजे, रोजगाराची संधी वाढली पाहिजे, या ज्या मूलभूत गरजा आहेत आपल्या, याच्यावर काम होऊन काम होऊन खऱ्या अर्थाने विकास व्हायला पाहिजे. प्रवरेचा आपण पाण्याचा लढा बघितला, भंडारदऱ्याचं पाणी खाली वाहून जात होतं. सावंतसाहेब आणि मधुभाऊ नवले या तत्कालीन नेत्यांनी लढा दिला, पाण्याचं फेरवाटप झालं आणि प्रवरेच्या दुतर्फा बागायत झालं. बागायत झाल्यावर अनेक कुटुंब उभे राहिले, शेती शेतकरी दुधाचा धंदा उभा राहिला आणि त्यांच्या पायावर गेली तीस चाळीस वर्ष आपण ती पिढी, दोन पिढ्या उभ्या राहिलेल्या आपण पाहिल्या. अशा प्रकारची जी गोष्ट होते त्याला आपण विकास म्हणतो. निळवंडेचं धरण झालं आणि कॅनल निघाले, त्याच्यातून पाणी मिळणारे, अशा प्रकारची विकासाची संकल्पना घेऊन या डाव्या विचाराच्या आणि पुरोगामी विचाराच्या तालुक्यामध्ये नेतृत्वाने मार्गक्रमण करणं गरजेचं असताना केवळ चार पाच वर्षामध्ये काही घडलं नाही, पण शेवटच्या वर्षभरामध्ये अस्तित्वात असणाऱ्या रस्त्यांवर डांबर टाकणं किंवा कुठंतरी इमारती बांधणं आणि त्या माध्यमातून ठेकेदारांच्या माध्यमातून पैसा निवडणुकांसाठी उपलब्ध करणं, एवढं एकतर्फी काम ह्या तालुक्यामध्ये झालं आणि त्याला आपण सगळे विकास विकासाचा ढोल बडवत बसलो असं चित्र दिसतंय. जयश्रीताई आले आपल्या शेजारच्या संगमनेर तालुक्यामध्ये. संगमनेर तालुक्यातला साखर कारखाना कसा चालतोय, त्यांचा दूध संघ कसा चालतोय, त्यांचे खरेदी विक्री संघ कसा चालतोय, त्यांची मार्केट कमिटी कशी चालते. आपण शेजारी आहे, तुम्ही गणोऱ्यावाले, इकडचे लोक जास्त जवळ आहात त्यांच्या, त्यांची ना आपली जर तुलना करून जर बघितली, आपली पंचवीस तीस वर्षाची वाटचाल आणि त्यांची वाटचाल, त्यांची नेतृत्वाची लोकांना दिशा देण्याची पद्धती, त्यांचा विकास करण्याची पद्धती, ह्या सगळ्याची तफावत आपल्याला कुठंतरी जाणवते आणि ती ही जी दरी पडली ही दरी दूर करण्यासाठीची भूमिका आता या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना घ्यावं लागेल. जसं पंचवीस तीस वर्षाचं नियोजन करून पंचवीस तीस वर्षाचा तालुक्याचं मतदारसंघाचं नियोजन, गावांचं नियोजन करून विकासाची भूमिका घेतली पाहिजे. पर्यटन तालुका जाहीर करून तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. शेतीची शेतीचे जे प्रश्न आहेत ते शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी गुणवत्तापूर्ण वीज मिळाली पाहिजे. एखादं सबस्टेशन या तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये वाढलं नाही, एखादी शाळेची तुकडी वाढली नाही, एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र वाढलं नाही, त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एखादा डॉक्टर वाढला नाही, एखादी गोळ्या औषधं वाढले नाही. आमच्या आदिवासी भागामध्ये जर सर्पदंश झाला तर खाली भांडकुळे हॉस्पिटलमध्ये पेशंटला आणावं लागतं आणि ते दगावण्याची संभावना जास्त असते. अशा प्रकारचं साधं जीवन जगण्याची पद्धतीसुद्धा आपण नीट ठेवली नाही. अशा पार्श्वभूमीवर आपल्याला जर समतोल विकास करायचा असेल तर विकासाची दृष्टी असणारा माणूस आपल्याला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवावा लागेल. पुढच्या दहा वीस वर्षाचं ह्या तालुक्याचं गावांचं नियोजन करून ते सगळे प्रश्न वर्षभरात, दोन वर्षात, पाच वर्षात कोणते सोडवायचे, पुढच्या पाच वर्षात कोणते सोडवायचे, असं दीर्घ मुदतीचं विकासाचं धोरण अवलंबून आणि त्याची अंमलबजावणी करणारा माणूस आपल्याला विधानसभेमध्ये पाहिजे. योगायोगाने वर महाविकास आघाडीचं सरकार येतंय आणि खाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून आपल्या सर्व मित्र पक्षांचे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून अमितदादा भांगरेंना उमेदवारी जाहीर झाली. उच्च शिक्षित माणूस आहे, परदेशामध्ये शिक्षण घेऊन आलाय, घराण्याची सेवा करण्याची राजकारणाची परंपरा आहे आणि ती परंपरा फार आता जे आपण चार पाच वर्षात उद्धटपणा आणि माजोरीपणा पाहतो तो तो त्यांच्या घराण्यामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये आपल्याला कुठं दिसलेला नाही. आणि मग घराण्याची परंपरा आणि स्वतःमध्ये असणारी कुवत पात्रता, ते प्रश्न तालुक्याचे पुढे घेऊन जाण्याची आणि सोडवण्याची कुवत, या सगळ्यांचा बाबींचा विचार करून आपण अशा या तरुण माणसाला विधानसभेमध्ये पाठवलं पाहिजे. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आणि त्याच्या पुढच्या पाच वर्षामध्ये पै सगळे पाच वर्षामध्ये प्रश्न सुटणार नाही, परंतु जर चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले तर हा जो माझी पाच वर्ष सरकार नाही म्हणून जो बॅकलॉग राहिला आहे आणि ह्या गेल्या पाच वर्षामध्ये एकांगी कुठंतरी डांबर टाकण्याचा आपण विकास केला आहे, हा जो दहा वर्षाचा बॅकलॉग आहे हा पुढच्या पाच वर्षामध्ये भरून काढण्याची भूमिका अमित भांगरेंनी करावी आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना भरघोस मतदान करून तुतारीच्या चिन्हापुढं बटन दाबून विधानसभेत पाठवावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.